हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा किंवा मग ब्रेड पॅटीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्या तुम्ही पाहू शकताय. तर मग मी इथे ब्रेड पकोडा किंवा मग पॅटीस बनवण्यासाठी 3-4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यांना खिसणीच्या साहाय्याने खिसून घेते. जर तुम्हाला खिसून नसतील घ्यायची तर तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा स्मॅश करू शकताय. तर मग बघा, इथे मी सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलेले आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मिरची आणि लसणाचा 1 चमचा ठेचा टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये जो आपण बटाटा उकडून खिसून ठेवलेला होता किंवा मग स्मॅश करून ठेवलेला होता ते टाकायचं आणि चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता या स्टफिंगमध्ये तुम्ही मसाल्यांमध्ये जिरा पावडर किंवा धना पावडर असे मसाले तुम्ही ॲड करू शकताय आणि बटाट्यामध्ये सुद्धा फ्रेश वाटाणा म्हणजे मटार ही सुद्धा तुम्ही उकडून ॲड करू शकताय. तर बघा, मस्त असं आपलं स्टफिंग तयार आहे. एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. आता आपण बॅटरची तयारी करूया. बॅटर बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे टाकते मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी अजिबातही सोड्याचा वापर करत नाहीये आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग बघा तुम्ही व्हिडिओमध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढी बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि जास्त जाडसरसुद्धा करायचं नाही. तर बघा, ब्रेडचं पॅटीस बनवण्यासाठी आपण ब्रेडचे 2 भागांमध्ये त्याला कट करून घेऊया, म्हणजे ट्रायंगल शेपमधून कट करून घ्यायचं आहे. ते मी सर्व ब्रेड जेवढं आपल्याला पॅटीस बनवायचे आहे तेवढे मी ब्रेडचे अशा शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि जी आता आपण स्टफिंग बनवून ठेवलेली होती भाजी बटाट्याची ती घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्रेडला अशा प्रकारे लावून घ्यायची. आता ही स्टफिंग लावण्याच्या अगोदर तुम्ही ब्रेडला थोडंसं तव्यावर ठेवून चांगलं असं भाजून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. मस्त असे ते ब्रेड कडक होतात आणि क्रिस्पी लागतात. आणि त्यावरती तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस लावल्याच्या नंतरसुद्धा ही स्टफिंग भरू शकताय, त्यांनीसुद्धा ह्या पॅटीसची चव वाढते. तर बघा, इथे मी 3-4 ब्रेडच्या तुकड्याला मी अशा प्रकारे भाजी लावून घेतलेली आहे, स्टफिंग भरून घेतलेली आहे. त्यावरती एक ब्रेडचा तुकडा ठेवायचा आणि थोडासा हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आणि जे आपण बॅटर तयार करून ठेवलेलं होतं त्यामध्ये तो पॅटीस डीप करायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये तेलामध्ये सोडून द्यायचा आणि चांगला आलटीपालटी करून तळून घ्यायचं आहे. तर मग बघा मस्त असं आपलं पॅटीस तयार आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉसची किंवा मग हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकताय. तर मग चला या खायला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.